असाच एक गाव भाग 1. असाच एक गाव. आज गावातील घरांचे दरवाजे नेहमीपेक्षा लवकर बंद झाले. लहान मुले, स्त्रिया आणि वयस्कर माणसे घरात जाऊन झोपली, पण त्यांना झोप येत नव्हती. तरुण मुलं त्यांना नेमून दिलेल्या जागेवर हातात काठ्या घेऊन लपून बसली. गावच्या बाहेर असणाऱ्या एका झाडावर त्यांचे लक्ष होते. झाडाच्या टोकावर विजू बसला होता. त्याच्या हातात एक मोठी बॅटरी होती. तिच्या प्रकाशात दूरपर्यंतचा परिसर दिसत होता. विजूच्या इशाऱ्याची गावातील पोरं वाट बघत होते. थोडा वेळ गेला. एक दाट झुडपात थोडी हालचाल झाली. विजूने बॅटरी तिकडे फिरवली. तो सावध झाला. झुडपातून एक भेकरीचे पिल्लू बाहेर आले. प्रकाशात त्याचे डोळे चमकत होते. हट! शिटी मारायला ओठाजवळ नेलेले बोट मागे सरकत तो म्हणाला. तेवढ्या वेळात दुसऱ्या बाजूने एक चतुष्पाद प्राणी गावाच्या दिशेने जात होता. त्याची मान खाली आणि चाल सरळ होती. लपलपणारी जीभ तोंडातून बाहेर लोंबत होती. त्यातून लाळ टपकत होती. शरीरावर ठिकठिकाणी जखमा होत्या. झाडांची लहान लाकडं त्याच्या अंगावर रुतली होती. तो काळ्या केसांचा एक भला मोठा लांडगा होता. मंदगतीने तो चालताना त्याचे पोट हलत होते. विजूचे त्याच्याकडे लक्षच गेले नाही. तो गावाच्या अगदी जवळ आला. आज बहुतेक तो येणार नाही असं म्हणत तो सावकाश खाली उतरला आणि गावाकडे जाऊ लागला. गावात बेसावध असलेल्या पोरांनी अचानक लांडगा गावात आला रे असे म्हणत अशी बोंब ठोकली. पोरांच्यात गोंधळ माजला. एवढं सावध राहून सुद्धा गावात लांडगा कसा आला ते कोणालाच समजेना. पोरं त्याच्या मागे धावू लागली. तो चपळ प्राणी कोणालाच सापडेना. लांडगा जंगलाच्या दिशेने पळू लागला. विजू गावाकडे चालत येत होता. हातातील बॅटरीच्या उजेडात त्याने पाहिले की लांडगा वेगाने त्याच्या दिशेने येतोय. काही कळायच्या आत लांडग्याने त्याच्यावर झेप घेतली. त्याला जमिनीवर लोळावला. हातातील बॅटरी साईडला पडली. लांडगा त्याच्या शरीराचे लचके तोडत होता. त्याच्या मजबूत जबड्यात विजूची मान होती. गावातील पोरं त्या दिशेने येत होती. एकजण लांडग्याला घाबरवायला जोरजोरात ढोल वाजवत होता. त्यांना पाहून लांडगा जंगलात पळाला.
दुसऱ्या दिवशी परसरामाच्या विजांवर लांडग्याने हल्ला केला याची बातमी गावभर पसरली. सगळा गाव त्याच्या घरासमोर जमा झाला. त्याला बघून गावातील महिला डोळ्याला पदर लावत होत्या. म्हातारी माणसं गस्तीवरच्या पोरांना पहारा नीट दिला नाही म्हणून रागवत होते. तेवढ्यात दुचाकीवरून खाकी कपडे घातलेला महादू तिथं आला. त्याला पाहताच लोकांच्या कपाळावर आट्या पसरल्या. बायांनी कडाकड बोटं मोडली. 6 फूट उंच असलेला महादूचा स्वभाव विचित्र होता. चेहऱ्यावर मोठ्या मिशा आणि तेवढीच दाढी होती. रुंद खांदे आणि मजबूत शरीरयष्टीचा महादू फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होता. त्याच्यासोबत किडकिडीत शरीरयष्टीचा नवीन मुलगा रघु होता. त्याचा स्वभाव त्याहून विचित्र. अंगावर नेहमी मळके कपडे, डोक्यावरचे लांब केस कपाळावर पसरलेले. रघुच्या अवताराने मुलं त्याला घाबरायची. तो दिवसभर एकटाच जंगलात भटकताना दिसायचा. त्याचा भाऊ पण त्याच्यासोबत राहायचा. तो दिवसा कुठल्या तरी खाणीत काम करायला जायचा. दोघेही सदैव घाईत असायचे.